नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज आम्ही करणार आहे सुक्का मटण. तर यासाठी आपण घेतलेलं आहे मटण. ऑलमोस्ट आम्ही 1 किलो मटण घेतलेलं आहे. ते आता प्रॉपर व्यवस्थित 5 ते 6 वेळेस याला धुतलेलं आहे व्यवस्थित. आणि आपण आता याच्या अगेन्स्ट आपण करणार आहे सुक्का मटण. तर चला आपण आता स्टार्ट करूया रेसिपीला, सुक्का मटण. ओ हो हो, वाव. तर आता काय आपण कुकर गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण आता रेडी करूया, म्हणजे सगळं जे आहे आपलं सगळं रेडी करूयात, सगळा मसाला वगैरे. आणि मी तुम्हाला दाखवतो सुक्का मटण कसं करायचं ते. तर काय आहे ना, आता आपण याला टोमॅटो कापतोय, मीडियम साईजचे टोमॅटो याच्यामध्ये. तर हे टोमॅटो जे आहेत आपल्याला अशा साईजचे कापायचे आहेत. तर याच्याने काय करणार आहे आपण आता ग्रेव्ही रेडी करणार आहे सुक्का मटनसाठी. तर काय आपण आता गावरान टोमॅटो घेतलेले आहेत कापून आणि आता याला मिक्सरमध्ये फिरून घेऊ याची. तर याचं काय आता मिक्सरमध्ये प्रॉपर फिरून घेऊ व्यवस्थित आणि याचा पेस्ट करू आणि ते करणार आहे आपण सुक्का मटनसाठी. तर आपण आता सुक्का मटनसाठी करतोय ग्रेव्ही, तर मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरून घेतो याला. तर अशा प्रकारे जी आहे आपली ग्रेव्ही, टोमॅटोची ग्रेव्ही आहे ती रेडी झालेली आहे. आता आपण पुढच्या स्टेपला मी तुम्हाला सांगतो. तर आता काय आपण लसूण ठेचून घेतोय. आमच्याकडे हे फोडणीसाठी आमच्याकडे हे दगड आहे लसूणचं, तर त्याच्यामध्ये एकदम छान ठेचलं जातं लसूण फोडणीसाठी, खलबत्ता. आता कुकर आणि तेल आपण ऑलमोस्ट 1 ते 2 डावगं टाकले, 2 डावगं तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर सॉरी, जवळजवळ 4 डावगे आपण तेल टाकलेलं आहे याच्यामध्ये. आता कुकर आणि तेल ऑलमोस्ट छान गरम झालेलं आहे. तर आपण टाकू याच्यामध्ये आता ग्रेव्ही. तर ग्रेव्ही टाकण्याच्या आधी आपण टाकणार आहे तेजपान आणि हे लसूण फोडणीसाठी. तर आपण आता टाकतोय आता लसूण, वा, आणि टाकतोय आपण तेजपान. लसूण काय आहे ना, जास्त एकदम लाल नाही होऊ द्यायचं. त्याच्यानंतर आपण टाकतोय ग्रेव्ही. वा वा, असा मस्त एकदम धुवा निघाला ना, वाह म्हणतात त्याला. आणि आता व्यवस्थित याला काय करायचं, थोडंसं जे आहे याला हलवून घ्या, म्हणजे काय व्यवस्थित मिक्स होईल याच्याने. मस्त छान जे ना ग्रेव्हीला थोडंसं याला थोडंसं जे असतं नाही शिजवून घ्या थोडंसं. आणि आपण याच्यात नंतर टाकणार आहे मसाले आणि त्याच्यानंतर आपण मेन टाकणार आहे मटण. तर आता काय आपण अद्रक आणि लसूणचं आपण जे आहे ते पेस्ट टाकतोय, जवळजवळ 1 ते 1.5 चमचा.
आम्ही ना हे ऑलरेडी अद्रक लसूणचं जे पेस्ट आहे ना हे आम्ही असं रेडी करून ठेवतो, जेणेकरून ना नेक्स्ट रेसिपी किंवा काही जेवण वगैरे बनवायचं असेल ना तर एकदम इझी आणि लवकर आम्हाला जे आहे ते लगेच टाकता येतं कुठल्या पण भाजीमध्ये किंवा मटण जर करत असेल किंवा नॉनव्हेज कुठली रेसिपी करतोय त्यासाठी. तर याच्यामध्ये काय, याच्यात आम्ही हे मसाला रेडी केलेला आहे ताजं एकदम. तर याचे ताजा मसाला कशाचा रेडी केलेला आहे तर कांदा, खोबरा आणि खडा मसाला हे मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून घेतलेली आहे आणि त्याची पेस्ट बनवलेली आहे. आता हे टाकणार आहे आपण कुकरमध्ये. मसाला टाकण्यापूर्वी आपण काय करू, आता आपण घेऊ हे मटण. आता हे एकदम व्यवस्थित छान धुतलेलं मटण जे आहे ते चाललंय कुकरमध्ये. ओ हो हो हो, पाणी सुटलंय मला आता एकदम तोंडाला एकदम पाणी सुटलंय. सुक्कं मटण बोलले की ना सगळ्यांनाच पाणी सुटतं जे नॉनव्हेज खातात त्यांना. वाह, आता काय करा, याला मस्त जे आहे ना फ्राय करून घ्या मटनला. ग्रेव्ही वगैरे व्यवस्थित छान मिक्स होते याच्याने. आणि त्याच्यात काय थोडंसं आम्ही आता चवीपुरतं मीठ टाकतोय, मीठ आणि हळद हे टाकतोय. याच्याने आपण ऑलमोस्ट एक 3 ते 4 मिनटं याला फ्राय करायला सोडून देऊ सुक्का मटनला, जेणेकरून थोडंसं जास्त शिजेल याच्यामध्ये मटन. त्यासाठी हे गेलं आपलं हळद अर्धा चमचा. याला पुन्हा फ्राय करून घ्या एकदम व्यवस्थित. तर जोपर्यंत आपलं जे आहे मटण थोडंसं शिजत नाही ना तोपर्यंत आपण मस्त ताव मारू चिप्सवरती. तर आता काय झालेलं आहे, व्यवस्थित आपला 3 ते 4 मिनटं आपण याला ना व्यवस्थित शिजवून घेतलेलं आहे. आणि आपण आता टाकतो याच्यामध्ये जो काळा मसाला आपण जो रेडी केला होता पेस्ट ती टाकतो याच्यामध्ये आपण आता. वा, मस्त चव येणार आहे आता. आणि याच्याने ना मसाल्याने ना एवढी भारी चव येते ना, तुम्ही घरी ट्राय करा हा मसाला आणि तुम्ही मटनमध्ये टाकून पहा. खूप इझी रेसिपी आहे त्याची पण, आणि चव पण खूप छान लागते मटनमध्ये टाकल्यानंतर. आपण टाकतोय आता, तर आपण आता टाकतोय काश्मीरी मिरची. काश्मीरी मिरची काय आहे ना, आम्ही मिरची आणले होते बाहेरून, त्याला दळायला टाकले होते आणि हे घरी केलेली मिरची आहे आणि याच्यामध्ये खूप आणि जास्त तिखट आहे ही. आम्ही कारण की तिखट खातो खूप, त्यासाठी ही काश्मीरी मिरची आपण याच्यात टाकलेली आहे. आता आपण टाकतोय काळा मसाला. काळा मसाला ऑलमोस्ट 2 ते 2.5 चमचा.
वा, तर आता सगळं ऑलमोस्ट झालेलं आहे आपलं. तर याला प्रॉपर मिक्स करून घ्या मसाला आणि मटनला. सुक्का मटन आपलं ऑलमोस्ट याला 4 शिट्ट्या कुकरच्या इनफ आहेत, 4 किंवा 5 शिट्ट्या इनफ आहेत सुक्का मटनला. तर आपलं हे ऑलमोस्ट एक 5 ते 10 मिनिटात ही रेसिपी होईल असं आपण दाखवतोय. तर तुम्ही ही ट्राय करू शकता, खूप इझी रेसिपी आहे. वा, मस्त छान वरती वरती तेल पण थोडं थोडं सुटत आलेलं आहे. ओ हो हो. तर हे ना आपण गरम मसाला टाकतोय. गरम मसाला ज्याच्यामध्ये ऑलमोस्ट 20 प्रकारचे मसाले आपण मिक्सरमध्ये फिरवलेले आहेत आणि याचं पावडर जी आहे ती रेडी केलेली आहे. तर ऑलमोस्ट आता आपण एक चम्मच इनफ आहे मटनसाठी. तर आता आम्ही काय करतोय, याला पाणी गरम करायला ठेवलेलं आहे थोडंसं जास्त शिजण्यासाठी. तर ऑलमोस्ट एक 1.5 ते 2 कप जे आहे ते पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर पाणी पण आता गरम झालेलं आहे. तर आपण हे टाकणार आहे मटनमध्ये. आणि पहा, मी जसं सांगितलं तसं तुम्हाला तेल मस्त सुटलेलं आहे याच्यावरती. तर आपण आता ह्याच्यात पाणी टाकू थोडंसं, तर शिजण्यासाठी. हे गेलं आपलं कुकरमध्ये पाणी, इनफ आहे एवढं. तर आता व्यवस्थित थोडंसं जे फ्राय करू याला, म्हणजे काय पाणी आणि सगळं मसाला वगैरे जे आहे ते सगळं मिक्स होईल आणि ऑलमोस्ट एक 4 ते 5 कुकरच्या शिट्ट्या येतील आणि त्याच्यानंतर आपलं हे सुक्कं मटण जे आहे रेडी होईल. वाह. तर आता आपण कुकरचं झाकण लावतोय आणि आपण आता ऑलमोस्ट ह्याला 5 शिट्ट्या येईपर्यंत आपण याला व्यवस्थित गरम करू आणि आपला गॅस पण मोठा करू, जेणेकरून आपल्या 5 शिट्ट्या होतील आणि त्याच्यानंतर आपलं जे मटण आहे ते रेडी होईल. तर आता काय आपण ना कुकर आपण ओपन करतोय. मस्त आता तेल वगैरे मस्त सुटलेलं असेल आता. वा, काय मस्त तेल सुटलं एकदम छान आणि मस्त शिजलं पण आहे. ऑलमोस्ट 5 शिट्ट्या झाल्यात आपण याला. आणि त्याच्यानंतर आपण कुकर काढलेलं आहे त्याचं ढक्कन. तर आता एकदम मस्त छान आता आपण याच्यावरती ताव मारणार आहे. हो हो हो. तर आता काय ना आपल्या आता पोळ्या पण रेडी होत आहेत आता मस्त एकदम. आता हे पोळ्या मस्त छान गरम झालेले आहेत एकदम. आता आपण ताव मारू सुक्का मटणवरती. हे पहा, पुन्हा एकदा मी दाखवतो तुम्हाला. मस्त आता माझ्या तोंडाला तर एकदम मस्त छान पाणी सुटलंय. वा.
तर आता काय करू आपण, याला मस्त आपण एका बाउलमध्ये काढू आणि तुम्हाला दाखवतो मी आपलं जे सुक्का मटण आहे ते कसं झालेलं आहे. वा, हे अप्रतिम. तर काय आपण आता मस्त आपण जेवायला घेतलेलं आहे. त्याच्यासोबत आपण घेतलेलं आहे पोळी, 2 पोळ्या घेतलेल्या आहेत, सुक्कं मटण घेतलेलं आहे, भात घेतलेला आहे आणि लिंबू आहे आणि आपला मस्त कांदा आहे. तर कांदा आणि मटण इतकं छान लागतं, वा, ओ हो हो. तर असं तुम्ही बघू शकता मटण असं एकदम मस्त झालेलं आहे, सुक्का मटण, वरतून मस्त तेल तर्री, वा. तर काय ना आपण हे मटण आता टेस्ट करायला देऊ आजीच्या नातवाला. तर समर्थ, कसं झालंय मटण, सुक्का मटण?
खूप छान आहे. आजी परत करू दे.
वा, आपल्याला एकदम आता जेन्युइन कमेंट भेटलेली आहे, रिव्ह्यू घेतलेला आहे याचा मटनचा. तर आपण आता हा व्हिडिओ जो आहे तो <laughs> व्हिडिओ आपण इथंच संपूया. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.